फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? आज आपण बनवणार एक हेल्दी रेसिपी, जी एकदा बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पंधरा ते वीस दिवस किंवा एक महिनाभर आपण रोज पिऊ शकतो. त्यासाठी फक्त पन्नास रुपये तुम्ही खर्च करा. त्यासाठी पूर्ण हेल्दी, आपल्या केसांसाठी, शरीरासाठी एवढी हेल्दी रेसिपी आहे की दर एक दिवसाआड किंवा दररोज आपण पिले तरी त्याचे खूप बेनिफिट आहेत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घ्या. अर्धा किलो आवळ्यामध्ये आपलं दोन कप म्हणजे एक ग्लासभर ज्यूस रेडी होईल. हे वॉश आणि ड्राय करून घ्या, एकदम पूर्ण सुकवून घ्या. एक लिंबू घ्या, तसंच छोटा आला तुकडा घेऊन घ्या. हे आवळे छोटे छोटे कट करा किंवा ग्रेट करू शकता तुम्ही, त्याच्या किस करू शकता किंवा असे बारीक बारीक कट करू शकता. तर बघा, मी सगळे आवळे असे कट करून घेतलेले आहेत, ते तुम्ही किसून घेऊ शकता. यासाठी आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे आवळे, अर्धे आवळे त्यामध्ये टाका आणि एक छोट छोटा अद्रकचा तुकडा त्यामध्ये टाकून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने सगळे अर्धे याच्यामध्ये टाकून घ्या, जेवढे बसतील तेवढे. आणि याची पेस्ट करा, त्याच्यात पाणी टाकू नका, बिना पाणी टाकता त्याची थोडा क्रश टाईपच अशी पेस्ट रेडी करून घ्या. बघा, अशा तऱ्हेने पेस्ट रेडी होईल. थोडा गॅ मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने पेस्ट रेडी करून घ्या. आता ह्यामध्ये एक टोप किंवा एक छोटा बारणी घेऊन त्याच्यामध्ये चाळणी ठेवून एक रुमाल किंवा कोणताही कपडा ठेवून त्यामध्ये ही पेस्ट टाका आणि असं प्रेस प्रेस करून पूर्ण ज्यूस त्याचा काढून घ्या. बघा, अशा पद्धतीने पूर्ण त्याचा पूर्ण दाबून दाबून त्याचा ज्यूस पूर्ण काढून घ्या. आणि बघा, मस्त असा ज्यूस निघाला आहे. यापासून एक ग्लास म्हणजे दोन वाट्या ज्यूस रेडी झाला आहे माझा या पूर्ण आवळ्यापासून. हे आवळे मी चाळीस रुपयाचे आणले होते, जर हे तुम्हाला कमी पण याच्यात भेटू शकतील. त्यामध्ये मी लेमन ज्यूस, एक लिंबू आपला घेतला होता तो त्याचा ज्यूस त्याच्यामध्ये ॲड केला आहे मी आणि हे सगळं मिक्स केलेलं आहे. जर रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. यामध्ये आपण साखर पावडर पण टाकू शकतो किंवा गूळ पावडर पण टाकू शकतो. मी यामध्ये गूळ पावडर टाकली, याच्यामध्ये दीड वाटी गूळ पावडर टाकली. तुम्हाला दोन वाटी टाकायची असेल तर टाकू शकता. दोन वाटी तुम्ही साखर पावडर म्हणजे पिठी साखर याच्यामध्ये टाकू शकता. आणि मिश्रण चांगले मिक्स करूया, कारण गुळाला कधी गुठळ्या वगैरे असतात तर तुम्ही गुळा ढेप असेल तर त्याचा बारीक बारीक करून पण टाकू शकता. याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकलं आहे, एक चमचा किंवा अर्धा चमचा मीठ ॲड केलं. सगळं मिक्स करून घ्या आणि परत मी थोडं चाळणीवर ठेवून हे असं ग्लासमध्ये चाळणीतून चाळून घेतले, कारण गुळामध्ये काही खडे वगैरे किंवा कचरा असेल तर तो निघून जाईल. आणि असे बॉटलमध्ये टाकून तुम्ही फ्रीजमध्ये ते पंधरा ते वीस दिवस किंवा एक महिनाभर स्टोअर करू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही पिऊ शकता.
एका ग्लासमध्ये मी दोन चम्मच ज्यूस टाकला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दोन कप म्हणजे दोन वाटी किंवा एक ग्लास पाणी ॲड करा. ते पाणी मिक्स करून घ्या. जितनं पाहिजे, जर तुम्हाला कमी पाणी पाहिजे असेल तर कमी टाकून घ्या. त्याच्यामध्ये थोडं पिंच ऑफ मीठ टाकून घ्या, सॉल्ट. जर लिंबू सरबत पाहिजे असेल तर लिंबू थोडंसं टाकू शकता, लिंबूचा रस. आणि बघा मी थोडं सॉल्ट टाकलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर. हे आपण एक दिवसाआड किंवा दररोज पिलं तरी चांगलं आहे, पण काही खाल्ल्यावर वगैरे किंवा हे केल्यावर आपल्या थंडीमध्ये आपल्याला हे आवळे भरपूर प्रमाणात भेटतात, त्याच्यामुळे याचा फायदा घ्यायला पाहिजे आपण. जर ही रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि जो हा गर आहे तो आपण उन्हात वाळून त्याची पावडर तयार करू.